महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीच्या मतदानाचा उद्या पाचवा आणि शेवटचा टप्पा आहे. या पाचव्या टप्प्यामध्ये सगळ्यांचं लक्ष सध्या मुंबईकडे लागलेलं आहे. मुंबईमधील सर्व मतदारसंघामध्ये प्रत्येक पक्ष आपापली ताकद लावतच आहे. मात्र या धामधुमीमध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी आम्हाला तुम्हाला सांगायच्या आहेत. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघामधून उबाठा गटाने कोविड काळामध्ये खिचडी घोटाळ्यामधील आरोपी असलेले अमोल कीर्तिकर यांना उमेदवारी दिलेली आहे. विशेष म्हणजे अमोल कीर्तिकर यांना उमेदवारी दिल्याच्या दुसऱ्याच दिवशी ईडीने हजर राहण्यासाठी एक समन्स बजावलं. हे त्यांचं दुसरं समन्स होतं. इतरांवर आरोप करणारे उद्धव ठाकरे घोटाळेबाजांना सर्रास उमेदवारी देतात. कदाचित हेच यांचं हिंदुत्व असावं. अमोल कीर्तिकर यांचा प्रचार करण्यासाठी एक व्यक्ती सतत त्यांच्यासोबत फिरत होती. या व्यक्तीचं नाव इब्राहिम मुसा. हा इब्राहिम मुसा म्हणजे 93च्या बॉम्बलास्टमधील आरोपी, जो शिक्षा भोगून बाहेर आलेला आहे. बॉम्बलास्ट करणारे, देशविघातक कृत्य करणारे लोक उबाठा गटाचं समर्थन करत आहेत आणि उबाठा गटाच्या उमेदवारांचा प्रचार करत आहेत. मतदान करण्या अगोदर सर्व मुंबईकरांनी या गोष्टीचा नक्कीच विचार करावा. मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी आपल्या उमेदवाराचा प्रचार करतात. कदाचित ही गोष्ट उद्धव ठाकरे यांच्या हिंदुत्वात प्रथम क्रमांकावर असू शकते. उद्धव ठाकरे फक्त टोमणे मारतात असं नाही, तर उद्धव ठाकरे जखमेवर मीठ पण चोळतात. यांना जर खरंच देशप्रेमाची, देशभक्तीची काही चाड असती, जाण असती, तर यांनी अमोल कीर्तिकर यांचे कान उपटले असते आणि त्यांना माफी मागायला लावली असती. मात्र उद्धव ठाकरेंकडून ही अपेक्षा करणं अत्यंत व्यर्थ गोष्ट आहे. मुंबईचाच दुसरा महत्त्वाचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे उत्तर मध्य मुंबई. इथून महायुतीतर्फे कमळ या चिन्हावर ॲडव्होकेट उज्ज्वल निकम आहेत, तर काँग्रेसच्या पंजा या निशाणीला घेऊन वर्षा गायकवाड उमेदवारी लढवत आहेत. ज्या दिवशी ॲडव्होकेट उज्ज्वल निकम साहेबांची उमेदवारी जाहीर झाली त्याच दिवसापासून उद्धव ठाकरे त्यांच्या उबाठा गटाने संजय राऊत यांनी प्रचंड आगपाखड करायला सुरुवात केली आणि तोंड सोडून, मर्यादा सोडून, पातळी सोडून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम साहेब यांच्यावर देखील टीका करायला सुरुवात केली. महाराष्ट्र काँग्रेसचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी तर कहरच केला. एका पत्रकार परिषदेमध्ये ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्यावर टीका करत असताना विजय वडेट्टीवार असं बोलून गेले की शहीद हेमंत करकरे यांना ज्या गोळ्या लागल्या होत्या त्या अजमल कसाबच्या बंदुकीतून निघालेल्या गोळ्या नव्हत्या, तर त्या एका पोलीस अधिकाऱ्याच्याच बंदुकीतून निघालेल्या गोळ्या होत्या आणि त्या पोलीस अधिकाऱ्याचं नाव गोविलकर असं त्यांनी सांगितलं. त्यांचं पुढे असं म्हणणं होतं की हा गोविलकर जो कोणी आहे तो संघाशी म्हणजेच RSSशी निगडीत आहे, म्हणून हे प्रकरण दाबण्यात आलं. मात्र एक गोष्ट इथे आम्ही स्पष्ट करू इच्छितो, आमचे मुंबई पोलीस दलातील काही वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलणे झाले, त्यानंतर आम्ही स्वतःहून हा मुद्दा मुंबई पोलीस दलातील काही वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे उपस्थित केला आणि त्यावर त्यांचं स्पष्टीकरण मागितलं. तेव्हा एक धक्कादायक गोष्ट समोर आली, ती अशी की 26/11चा जेव्हा हल्ला झालेला होता तेव्हा हेमंत करकरे, अशोक कामटे आणि विजय साळसकर हे तिघे कामा हॉस्पिटलच्या मागच्या लेनमध्ये होते, जिथे ती चकमक झाली आणि अंधाधुंद गोळीबारामध्ये या आपल्या तीनही वीरांचे प्राण गेले. मात्र त्याचवेळी गोविलकर नावाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हे गोरेगावमध्ये ड्युटीला होते. आता गोरेगाव ते कामा हॉस्पिटल हे अंतर खूप जास्त आहे, खूप मोठं आहे मित्रांनो. 5-10 मिनिटात किंवा अर्ध्या तासात पोहोचण्यासारखं हे अंतर अजिबातच नाही. तेव्हा अशा धादांत खोट्या गोष्टी पसरवून काँग्रेसने आजपर्यंत आपली राजकीय पोळी भाजलेली आहे. काँग्रेसच्याच दिग्विजय सिंग यांनी 26/11च्या हल्ल्याची चौकशी पूर्ण होण्या अगोदरच एक पुस्तक लिहून टाकलं आणि या हल्ल्याला हिंदू दहशतवाद जाहीर सुद्धा करून टाकलं. अशा काँग्रेसला आपण मत देणार आहोत का, याचा विचार मतदान करण्यापूर्वी एकदा नक्की करा. हल्ली हिरवी शाल अंगावर पांघरल्यामुळे उद्धव ठाकरे यांना हिंदुत्व आणि हिंदूंचा तिटकारा झालेला आहे आणि म्हणूनच ज्या गर्वाने वंदनीय बाळासाहेब ठाकरे भाषणाची सुरुवात करायचे की जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बंधूंनो, भगिनींनो आणि मातांनो, त्याऐवजी उद्धव ठाकरे आता जमलेल्या माझ्या तमाम देशभक्त बंधूंनो, भगिनींनो आणि मातांनो असा करतायत. 93च्या बॉम्बलास्टमधला आरोपी इक्बाल मुसा सारखे लोक आपल्या उमेदवाराच्या प्रचारासाठी उतरवून उद्धव ठाकरे कोणती देशभक्ती दाखवत आहेत? 26/11च्या हल्ल्यावरून खोटे नाटे आरोप करत, अतार्किक विधान करत ॲडव्होकेट उज्ज्वल निकम साहेब यांना टार्गेट करण्याचा जो काही प्रयत्न सुरू आहे त्यातून कोणती देशभक्ती उफाळून येत आहे? देशभक्तीचंच जर म्हणत असाल तर सध्या उद्धव ठाकरे यांचे संबंध कोणाशी आहेत? तर मेहबूबा मुफ्ती, ज्यांनी काश्मीरमध्ये हिंसाचाराला प्रोत्साहन दिलेलं आहे, ममता बॅनर्जी ज्यांनी पश्चिम बंगालमध्ये मुस्लिमांना हाताशी धरून हिंदूंचा अनन्वित छळ केलेला आहे, अरविंद केजरीवाल ज्याने शाहीन बाग आंदोलनामध्ये भरपूर पैशाचं वाटप केलेलं आहे, त्याच्यासोबत काँग्रेस तिथे होतीच, हे वेगळं सांगण्याची गरजच नाहीये मित्रांनो. मद्यविक्री घोटाळ्यामध्ये तुरुंगवास भोगून जामिनावर बाहेर आलेले अरविंद केजरीवाल उद्धव ठाकरे यांच्या सभेच्या मंचावर अचानक अवतरतात आणि असं म्हणतात की आता तुमच्या हातात आहे, मी बाहेर राहावं की तुरुंगात राहावं. तुम्ही जर INDIA आघाडीला निवडून दिलं तर मी बाहेर राहीन, तुम्ही जर NDAला म्हणजेच महाराष्ट्रातल्या महायुतीला जर निवडून दिलं तर मात्र मला तुरुंगात जावं लागेल. हो, अहो घोटाळे तुम्ही केलेले आहेत. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ही निवडणूक अरविंद केजरीवाल यांनी आत जावं की बाहेर राहावं यासाठी नाहीच आहे. उद्धव ठाकरे आपल्या भाषणांमधून आवाहन करतात, आव्हान देतात, तेही नरेंद्र मोदींना की narendra modi तुम्ही चीनला का डोळे दाखवत नाही, तुम्ही चीनला का धडा शिकवत नाही, चीनला तुम्ही का घाबरता. उद्धव ठाकरे साहेब, आपल्याला शेतीतलं काही कळत नाही, आपल्याला बजेटमधलं काही कळत नाही, मग अशा परिस्थितीमध्ये परराष्ट्र संबंधांवर तुमच्याशी चर्चा करणं म्हणजे बालवाडीच्या मुलाला रॉकेट सायन्स शिकवण्यासारखं आहे. तेव्हा आपल्याला ज्या गोष्टी अजिबातच कळत नाहीत किमान त्या गोष्टींचा आधार घेऊन तरी इतरांना आव्हानं देऊ नका. आत्तापर्यंत तुम्ही जेवढ्या सभा घेतलेल्या आहेत, पत्रकार परिषदा घेतलेल्या आहेत, त्यामधून तुम्ही विकासाचं एकही धोरण महाराष्ट्रासमोर किंवा देशासमोर मांडलेलं नाहीये. माझा बाप चोरला, माझा पक्ष चोरला, माझं चिन्ह चोरलं या रडगाण्याव्यतिरिक्त तुम्ही इतर कुठलाही महत्त्वाचा मुद्दा मांडलेलाच नाहीये. खरं तर तुमचा लढा त्यासाठी नाहीच आहे. तुमचा लढा बेरोजगारीच्या विरोधात नाहीच आहे. तुमचा लढा महागाईच्या विरोधात नाहीच आहे. तुमचा लढा म्हणजे माझं घर माझी जबाबदारी आहे. हो, तुम्ही आणि तुमचा मुलगा बेरोजगार झालेले आहात आणि ही बेरोजगारी मिटवण्यासाठी तुमची आता धडपड सुरू आहे. आपल्या सभांमधून तुम्ही सरळ सांगता की हो, मला परत एकदा मुख्यमंत्री बनायचं आहे किंवा मी माझ्या मुलाला मुख्यमंत्री बनवणार, मात्र मतदारांनी जर मत दिलं तर माझा मुलगा मुख्यमंत्री बनेल ना. अहो, 2.5 वर्ष पर्यावरण मंत्री बनून तुमच्या युवराजांनी काय दिवे लावलेले आहेत हे सगळ्यांनी बघितलेलं आहे. तेव्हा ही फाजील अपेक्षा खरंच बाळगू नका की महाराष्ट्रातला मतदार तुमचा मुलगा मुख्यमंत्री व्हावा म्हणून मतदान करेल, हे होणे शक्य नाही. उद्धव ठाकरे आपल्या सभेतून असं सांगत आलेले आहेत की ज्याप्रमाणे narendra modi यांनी डिमॉनिटायझेशन केलेलं होतं तसंच आता महाराष्ट्रामध्ये डिमोदिटायझेशन होणार आहे आणि narendra modi यांचं नाणं महाराष्ट्रामध्ये बंद पडणार आहे. खरं तर narendra modi यांचं डिमोदिटायझेशन होण्याऐवजी मॉडिफाईड महाराष्ट्र होईल, म्हणजेच काय, मोदीफाईड महाराष्ट्र होईल आणि तोच व्हायला हवा. सुज्ञ मतदारांनो, तुम्हाला जर प्रगती करायची असेल, विकास करायचा असेल तर तुम्हाला विचार करूनच EVMचं बटन दाबावं लागणार आहे. आता तुम्हीच ठरवा, 26/11च्या हल्ल्याला हिंदू दहशतवाद म्हणणारी काँग्रेस तुम्हाला हवी आहे की या क्रूर हल्ल्याची जाहीर चीरफाड करत पाकिस्तानला जगासमोर उघडं नागडं करणारे ॲडव्होकेट उज्ज्वल निकम साहेब तुम्हाला हवे आहेत? चॉईस तुमची आहे मित्रांनो, तुम्ही ठरवा, तुम्ही निवड करा. पण एक गोष्ट नक्कीच लक्षात ठेवा, 4 जूनला निकाल लागल्यानंतर आपल्या भारतीयांना आनंद व्हायला हवा, आपल्या भारतामध्ये फटाके फुटायला पाहिजेत, ना की पाकिस्तानमध्ये. 4 जूनला भारतीयांना आनंद व्हावा की पाकिस्तान्यांना आणि चीनांना, हे तुमच्या हातात आहे. तेव्हा मतदान करताना विचारपूर्वक मतदान करा. मित्रांनो, अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या हिंदी यूट्यूब चॅनल लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. भरपूर प्रेम द्या, पाठिंबा द्या. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.